श्री swami samarth, जय जय swami samarth. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, प्रत्येक आईला आपल्या मुलाची काळजी असते. प्रत्येक घरातील अगदी मुलगा मोठा असू, त्या मुलाचं लग्न झालेलं असू, त्याला मुलं बाळं झालेले असू, तरीही प्रत्येक आईला आपल्या मुलाची काळजी असते. प्रत्येक बायकोला आपल्या मिस्टरांची काळजी असते, प्रत्येक बहिणीला भावाची काळजी असते, तसेच प्रत्येक बायकोला आपल्या नवऱ्याचीही काळजी असते. म्हणजे प्रत्येक पुरुषाची काळजी करणारी कोणी ना कोणी महिला भगिनी आहेतच. त्या महिला भगिनींसाठी आजचा हा खास उपाय आहे. हा उपाय ते आपल्या भावासाठी, मुलासाठी, आपल्या नवऱ्यासाठी, त्याचप्रमाणे तुमच्या मित्रांसाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. सर्वात प्रथम जो उपाय सांगणार आहे, पहा, मुलं खूप चिडचिड करतात, मुलांना रात्रीची शांत झोप लागत नाही, मुलं रात्री अंथरूण ओले करतात, मुलं रात्री दात खातात, मुलं रात्री डचकून जागे होतात, त्याचप्रमाणे अचानकपणे वाईट अशी स्वप्न पडतात, नको ते विचार मनामध्ये येतात. हे येऊ नये यासाठी आजचा उपाय सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे कोणतीही माहिती तुमच्यापासून दूर राहणार नाही. सर्वप्रथम जो उपाय आहे तो प्रत्येक आईची जी समस्या आहे त्या समस्येसाठी, की मुलं रात्री अंथरूण ओले करतात, मुलं रात्री दात खातात, मुलं अचानक डचकून उभे राहतात किंवा डचकून उठतात, अगदी हातपाय पाखडतात, हातपाय इकडे तिकडे मारतात, नक्की काय होतं हे काही समजत नाही. तर या उपायासाठी तुम्हाला काय करायचं आहे, पहा, तुम्ही महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे, भोलेनाथाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. सोमवारी जर गेलात तर अतिशय उत्तम. सोमवारी मंदिरामध्ये कधीही जा, कोणत्याही वेळेस जरी गेलात तरी चालेल. तेथे पिंडीवरती कोणीही वाहिलेले जे तांदूळ असतील, जे तांदूळ पिंडीवरती वाहिलेले असतील, हे तांदूळ तुम्हाला तेथून चिमूटभर जरी घेतले तरी चालेल. चिमूटभर तांदूळ तुम्हाला तेथून घ्यायचे आहे. ते तांदूळ घेऊन तुम्हाला घरी यायचे आहे. घरी आल्याच्या नंतरनं तुमचा जे मुलगा आहे किंवा तुमची जी मुलगी आहे, मुलगा असो मुलगी असो कोणीही असो, जे दात खातं रात्री झोपेमध्ये किंवा अंथरूण वगैरे ओलं करतं, तर हे जे तांदूळ आहे हे तांदूळ तुम्हाला त्या मुलाला किंवा त्या मुलीला खाऊ घालायचे आहेत किंवा त्याला खायला द्यायचे आहे. डायरेक्ट आणले का डायरेक्ट त्याला खायला द्यायचे आहेत. यामुळं त्याची जी समस्या होती दात खाण्याची किंवा रात्री अंथरूण ओलं करण्याची किंवा हातपाय पाखडायची, शांत झोप न येण्याची, ती समस्या दूर झालेली तुम्हाला पाहावयाला मिळेल. अगदी आठवड्यातून एकदा उपाय दर सोमवारी जरी केला तरी चालेल. तुमचं अगदी महिन्याभराच्या आतमध्ये हे जे काही समस्या होती ही समस्या संपून जाईल. इतका छान आणि प्रभावी असा हा उपाय आहे, निश्चित करू शकता. त्याचप्रमाणे ज्या बाळांना दात येतात, पहा, जी नवजात बालके आहेत त्यांना 7व्या 8व्या महिन्यामध्ये दात येतात, तर त्या मुलांना जर दात यायला जर जड जात असेल तरी तुम्ही हा उपाय करू शकता. महादेवाच्या पिंडीवरील जे तांदूळ आहे ते तांदूळ आणून तुम्ही जर त्या बाळाला बारीक पूड वगैरे करून जरी दिले किंवा तुम्ही स्वतः आईने स्वतः चावून किंवा आत्या जर त्याची असेल तर आत्याने स्वतः चावून ते तांदूळ स्वतःच्या तोंडातून जर त्या बाळाच्या तोंडामध्ये जरी दिले तरीही त्याला दात उगवण्यामध्ये ज्या काही अडचणी असतात त्या अडचणींमधून काय होतं, थोडंसं रिलॅक्स मिळतं, म्हणजे त्याला त्या दात येणं खूप सोपं जातं. त्याच्यासाठी हा उपाय अतिशय प्रभावी आहे. त्यानंतरचा जो उपाय सांगणार आहे, उपाय याच्यासाठी आहे की पहा, भीती वाटणे, अचानक कसं तरी होणे, अचानक रात्री वाईट स्वप्न पडणे किंवा अचानकच असं हे होतं पहा, अचानक मनामध्ये जे नाही ते विचार येतात, बाबा रे आपलं कसं होईल, निगेटिव्हिटीने आपलं मन पूर्ण भरलेलं असतं, घरात कंटिन्यू आजारपणं चालू आहेत, कंटिन्यू कलह चालू आहे, बापाचं मुलाबरोबर पटत नाही, मुलाचं वडिलांबरोबर पटत नाही, नवरा बायकोचं पटत नाही किंवा सासूसुनांचं पटत नाही, नंद भावजाईचं पटत नाही, मुलीचं आईचं पटत नाही, म्हणजे घरामध्ये कंटिन्यू कलह जर चालू असतील, शांत झोपसुद्धा लागत नसेल, जर डिप्रेशनमध्ये तुम्ही चाललेले असाल तर तुम्हाला काय करायचं आहे, घरातील जे कर्ते पुरुष आहेत किंवा घरातील कोणीही पुरुष व्यक्तीने तुळशीचं, घरात जितके व्यक्ती आहेत ज्यांना हा त्रास आहे तितक्या व्यक्तींसाठी एक एक तुळशीचं पान तोडायचं आहे. फक्त तुम्हाला मी सांगते त्या दिवशी तुम्हाला तुळशीचं जे पान आहे ते पान तोडायचं नाही. म्हणजे पहा, फक्त रविवार आणि एकादशीच्या दिवशी तुम्हाला तुळशीचं पान तोडायचं नाही, कारण याचे आपल्याला जे काही आहे ते दोष लागतात. म्हणून रविवार आणि एकादश सोडून इतर दिवशी तुम्हाला पान तोडायचं आहे. आणि तुळशीचं जे पान आहे हे 8 दिवस पवित्रच राहतं, 8 दिवस ते पान शिळं होत नाही, म्हणून 8 दिवस तुम्ही एकच पान वापरू शकता. काय करायचं आहे, रोज संध्याकाळी झोपताना फक्त ते पान प्रत्येकाने एक एक करून उशीखाली घ्यायचं आहे आणि ते उशीखाली घेऊन तुम्ही ते पान व्यवस्थित असं एका ठिकाणी ठेवून द्यायचं. पुन्हा रात्री झोपताना तेच पान घ्यायचं, आपल्या उशीखाली ठेवायचं. असं तुम्ही 7 दिवस 8 दिवस करू शकता. 9व्या दिवशी ही जी पानं आहेत ही पानं तुम्ही डायरेक्ट जरी खाल्ली तरीही चालेल, किंवा तुम्ही चहा वगैरे जर पित असाल तर चहामध्ये वगैरे तुम्ही ती पानं टाकून त्याचा चहा म्हणलं तरी पिऊ शकता. कारण तुळस ही अतिशय पवित्र आहे, तुळस ही सौभाग्याचं प्रतीक आहे. महिलांचं सौभाग्य अबाधित राहण्यासाठी ही तुळशीचे उपाय अतिशय पवित्र असं आहे. म्हणून महिलांनी तुळशीचं पान तोडायचं नसतं, महिलांनी तुळशीची पूजा करायची असते. तुळस ही एक पतिव्रता आहे, म्हणून महिलांनी तुळशीचं पान तोडायचं नाही, तर फक्त पुरुषांनीच तुळशीची पानं तोडायची आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, रात्रीच्या वेळी तर तुळशीचं पान चुकूनही तोडायचं नाही. महिलांनी तर कृपा करून तोडू नका. पण एखाद्या महिलेच्या घरी आता कमेंट्स येईल की ताई आमच्या घरी पुरुष कोणीच नाही, मग काय, तर मग काय करायचं आहे, तुम्ही प्रथम तुळशी मातेची क्षमा मागायची आहे. तुळशी मातेची क्षमा मागून नंतर ना तुम्ही ते पान तोडू शकता, काही हरकत नाही. क्षमा मागितल्याच्या नंतर आपल्याला कोणत्याही प्रकारचे दोष लागत नाहीत.
हा झाला दुसरा उपाय. तिसरा उपाय, आता यातील जे काही मी उपाय सांगत आहे तुमच्या बाबतीत जे घडतं त्यानुसार तुम्ही ते उपाय तुमच्या जीवनामध्ये करू शकता. हा खूप तळमळीने उपाय सांगते, उपाय खूप महत्त्वाचे आहे. निश्चित उपाय तुमच्या बाबतीत जे घडत असेल त्यानुसार करून पहा. व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून तुम्ही एक व्हिडिओ शेअर जर केला तर पुढचा जो कोणी आहे त्याच्या जीवनात जे काही बदल होतील त्याचीही कृपा आशीर्वाद तुम्हालाही निश्चित लाभणार आहेत. तर तिसरा जो उपाय सांगणार आहे, तिसरा उपाय असा आहे की पहा, मुलांच्या उशीखाली मोरपीस ठेवणे. मोरपीस हा जिवंत जे आपण म्हणतो ना, जिवंत आशीर्वाद देणारे जे काही मोर आहेत त्यांचा जो जिवंतपणा आहे तो मोर पिसामध्ये कायमस्वरूपी राहतो. कायमस्वरूपी मोरपीस हा जिवंत स्वरूपाचा त्याच्यामध्ये जिवंतपणा राहतो. म्हणून आपल्याला आणि मोरपीस आपल्याला माहिती आहे, भगवान श्रीकृष्णांच्या माथ्यावरती नेहमी मोरपीस असतो. कशासाठी असतो? तर जी काही निगेटिव्हिटी आहे ती दूर ठेवण्यासाठी, आपल्या प्रत्येक संकटातून, प्रत्येक नजर दोषातून, प्रत्येक बाधेतून रक्षण करण्याचं काम हा मोरपीस करतो. म्हणून हे जे मोरपीस आहे, तुमची मुलं खूप चिडचिड करतात, मुलं ऐकतच नाही, मुलांच्या अभ्यासात प्रगती नाही, मुलं अभ्यासच करायला मागत नाही. आता मुलांची तर सत्र परीक्षा येणार आहे, तर त्यासाठी मुलांनी अभ्यासामध्ये त्यांचं मन लागावं, त्यांनी छान असा अभ्यास करावा, मुलांनी चिडचिड करू नये, प्रत्येक गोष्ट मुलांनी तुमची ऐकावा. यासाठी तुम्हाला काय करता आहे, एक मोरपीस घ्यायचा. आता प्रत्येक मुलात, तुमच्या घरामध्ये 2 मुलं असतील तर प्रत्येकाच्या उशीखाली एक एक असा मोरपीस तुम्हाला ठेवायचा आहे. सकाळी पुन्हा उठताना तो मोरपीस उशीखालून काढायचा आणि देवघरात ठेवायचा. रोज तुम्हाला तो मोरपीस तुमच्या बाळाच्या उशीखाली ठेवून द्यायचा आहे. त्यामुळे तुमची मुलं शांत होणार आहे, अभ्यासातही त्यांची प्रगती होताना तुम्हाला दिसणार आहे. तर पहा, हाही उपाय खूप छान आहे. किती दिवस करायचा तर तुम्ही कंटिन्यू जरी केला तरीही चालतं, काहीही हरकत नाही, असा हा उपाय आहे. त्यानंतरचा जो उपाय आहे तो उपाय म्हणजे 1 रुपयाचे नाणे. काय करायचं आहे, एक एक रुपयाचे जे नाणे आहे, तुमच्या घरामध्ये 4 व्यक्ती असतील, 5 व्यक्ती असतील, प्रत्येकाच्या उशीखाली 1 रुपयाचं नाणं तुम्हाला ठेवायचं आहे. आता ताई आम्ही उशीच वापरत नाही, तुम्ही उशी वापरत नाही तर तुम्ही गादीखाली तुमच्या अंथरुणाखाली जरी तो 1 रुपयाचा नाणा ठेवला तरी चालेल, फक्त तो डोक्याखाली आला पाहिजे एवढं मात्र लक्षात ठेवा. ते 1 रुपयाचा नाणा तो उशीखाली ठेवायचा आणि सकाळी उठल्याच्या नंतर तुम्हाला ते जे नाणे आहे 1 रुपयाचे ते असंच कोणीही 1 रुपया दान म्हणून घेणार नाही. तर जे कोणी गरजू आहे, ज्याला खरंच गरज आहे पहा, त्या लोकांना तुम्हाला ते 1 रुपयाचे नाणे दान करायचे आहे. 1 रुपयाचे नाणे त्या व्यक्तीला, समोरच्या व्यक्तीला जो कोणी असेल त्यांना तुम्हाला काय करायचं आहे, 1 रुपयाचे नाणे दान करायचे आहे. पहा, 43 दिवस जर कंटिन्यू तुम्ही असा जर उपाय केला तर तुमच्या जीवनातील सर्व समस्यांपासून तुम्हाला मुक्ती मिळेल. जे काही तुमच्या जीवनातील समस्या होत्या त्या हळूहळू दूर होताना दिसतील. तुमच्या जीवनात खूप आमूलाग्र असे बदल होताना तुम्हाला दिसतील. फक्त रात्री झोपताना 1 रुपयाचं नाणं उशीखाली ठेवायचं, सकाळी उठायचं, आंघोळ वगैरे झालं की घराच्या बाहेर पडताना हे 1 रुपयाचं नाणं घेऊन जायचं. रस्त्यात जिथे कुठे गरजू व्यक्ती दिसेल तिथे तुम्हाला हे 1 रुपयाचं नाणं त्या व्यक्तीला दान करायचं आहे.
असं फक्त 43 दिवस करा. 43 दिवसामध्ये खूप बदल होताना तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये दिसणार आहे. असा हा प्रभावी उपाय आहे. त्यानंतरचा जो उपाय आहे तो उपाय म्हणजे पहा, ज्यांचा चंद्रमा नीट नसेल किंवा ज्यांचा चंद्रग्रह व्यवस्थित नसेल, चंद्रग्रहाची साडेसाती ज्या व्यक्तीला लागलेली आहे त्या व्यक्तीने तर काय करायचं आहे, उशीखाली त्याने काय करायचं आहे, उशीखाली एखादी चांदीची वस्तू, तुमच्याकडे जी कोणती चांदीची वस्तू असेल ती तुम्हाला उशीखाली ठेवायची आहे. रोज उशीखाली झोपताना तुम्हाला ती वस्तू ठेवायची, सकाळी तुम्ही परिधान करू शकता. समजा अंगठी असेल, कानातले असेल, एखादी जोडवी असेल किंवा एखादा चांदीचा छोटासा तुकडा असेल तारेचा वगैरे, तोही तुम्ही उशीखाली घेऊन झोपू शकता. यामुळे सुद्धा तुमचा चंद्रमा ग्रह स्थिर होण्यास मदत होते. हाही खूप प्रभावी उपाय आहे. त्यानंतर जर तुमचे राहू केतू शनी ग्रह जर तुमचे ठीक नसतील तर त्यासाठी तुम्ही काय करू शकता, तर लोखंडी पहा, लोखंडाचा एखादा खिळा असेल किंवा लोखंडाची एखादी वस्तू असेल, लोखंडाचा एखादा शिक्का असेल, तो सुद्धा तुम्ही तुमच्या उशीखाली ठेवून झोपू शकता. यामुळे सुद्धा तुमचा जो राहू केतू शनी ग्रह आहे ते स्थिर होण्यास मदत होते. तुमची अडकलेली कामे स्थिर होण्यास मदत होते. तुमच्या कुणाकडे पैसे जरी अडकलेले असतील तरीही पैसे रिटर्न मिळण्यास मदत होते. कर्जाचे जे हप्ते आहेत, जे थकलेले आहेत ते कर्ज फिटण्यासाठी सुद्धा मदत होते. यासाठी तुम्ही एखादी लोखंडाची जी चावी आहे ती सुद्धा तुम्ही तुमच्या उशीखाली घेऊन झोपलात तरीही चालेल. यामुळे तुमच्या देणदाऱ्या लवकरात लवकर फिटतील, जे काही कर्ज होते ते लवकरात लवकर फिटण्यास मदत होईल. असा हा खूप छान आणि प्रभावी असा उपाय तुम्ही निश्चित करू शकता. त्यानंतरचा जो उपाय आहे हा महिलांसाठी आहे, खास महिलांसाठी. पहा, महिलांना नेहमी काळजी असते ज्यावेळेस एखादा जेंट्स व्यक्ती म्हणजे त्यांचा मुलगा असो, त्यांचे मिस्टर असो किंवा त्यांच्या मित्रपरिवारातील असो किंवा त्यांचा भाऊ असो किंवा नातू असो, घरातून ज्यावेळेस बाहेर पडतो प्रत्येक महिलेला एक काळजी लागून राहिलेली असते की बाबा रे हे बाहेर गेले, सुखरूप घरी येऊ दे, कसं होईल, यांचं डील वगैरे आहे, यांचं कामाचा दिवस आत्ता कसं, प्रत्येकाला ती काळजी असते. तर ही काळजी व्यवस्थित राहावं, त्यांचं सौभाग्य अबाधित राहावं यासाठी काय करायचं आहे, रोज संध्याकाळी झोपताना एक लसणाची जी एक पाकळी आहे ती लसणाची पाकळी उशीखाली घेऊन झोपायचं आहे, जेणेकरून तुमचं सौभाग्य या एका साध्या उपायामुळं अबाधित राहणार आहे. सौभाग्य व्यवस्थित राहण्यास या उपायामुळं मदत होते. त्यानंतरचा जो उपाय आहे तो उपाय हा लसणाचा जो उपाय आहे हा उपाय तुम्ही कोणीही करू शकता, पण महिलांनी जर त्यांच्या सौभाग्यासाठी केला तर अतिशय उत्तम असा उपाय आहे. तर निश्चित पहा, मी तुम्हाला खूप उपाय सांगितले, या उपायातील तुम्हाला जो उपाय करणं शक्य आहे तो उपाय तुम्ही तुमच्या मुलांसाठी करू शकता. एका ताईंची कमेंट्स आली होती की ताई आता एक्झाम येणार आहे, तर एक्झाममध्ये मुलांनी व्यवस्थित अभ्यास करावा, त्याला पेपर सोपे जावे यासाठी उपाय सांग. तर यामध्ये मी तुम्हाला मोरपिसाचा उपाय सांगितलेला आहे. हा मोरपिसाचा उपाय तुम्ही तुमच्या मुलांसाठी निश्चित करू शकता. तर सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला निश्चितच आवडली असेल, निश्चितच पटली असेल. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असं लिहायलाही विसरू नका. तुमच्या छान छान कमेंट्स मी नेहमीच वाचत असते आणि तुमच्या कमेंट्सला रिप्लाय देण्याचाही प्रयत्न करत असते.
तर कमेंट्स तुम्ही छान छान केला की नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन यायलाही मला छान असं वाटतं. तर झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.